CPRमध्ये रक्ताचा तुटवडा जाणवतोय. गरजूंना वेळेवर रक्त उपलब्ध व्हावं, अपघातग्रस्तांना तातडीनं रक्त पुरवठा व्हावा यासाठी राधानगरी तालुक्यातील म्हासुर्ली इथल्या आयडियल अकॅडमीच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. शिबिरात 50 बॅग रक्त संकलन झालं. राधानगरी तालुक्यातील म्हासुर्ली इथल्या आयडियल अकॅडमी आणि युवराज पाटील कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी 50पेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून शिबिर यशस्वी केलं. त्यामध्ये काही महिलांचाही समावेश होता. रक्तदात्यांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव केला. cpr प्रशासनानं रक्तदान करण्यासाठी आवाहन केलं होतं, त्याला प्रतिसाद देत रक्तदान शिबिर घेतल्याचं युवराज पाटील यांनी सांगितलं. जिल्ह्यात गेल्या काही महिन्यात रक्ताचा तुटवडा जाणवत आहे. या पार्श्वभूमीवर रक्तदान चळवळीला चालना देणं अत्यावश्यक आहे. त्यासाठी अनेक सामाजिक संस्था, युवक संघटना आणि रुग्णालयांनी एकत्र येऊन नियमितपणे रक्तदान शिबिर घेतलं तर गरजू रुग्णांना निश्चितच फायदा होईल. नागरिकांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासावी असं आवाहन युवराज पाटील यांनी केलं. यावेळी मुख्याध्यापक कृष्णात लोटेकर, सतीश चव्हाण, रवींद्र कुपले, विजय तळेकर, युवासेनेचे जिल्हा समन्वयक रवी पाटील, संभाजी पाटील, आयडियल अकॅडमीचे संस्थापक सरदार भित्तम, कृष्णात जोगम, बाजीराव सुतार उपस्थित होते.